8 एप्रिल 2024 रोजी सोमवती अमावस्या आहे आणि या अमावस्येच्या दिवशीच शुभ संयोग तयार होत आहेत. तर काही राशींना त्याचा खूप फायदा होणार आहे तर आपण त्याच्याविषयी यापुढे जाणून घेऊयात. सोमवार हा चंद्रदेव आणि महादेव यांना समर्पित दिवस आहे. या वर्षातील पहिली अमावस्या ही सोमवारी आल्यामुळे तिला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, वृद्धी योग, आदित्य मंगल योग आणि अनुराधा नक्षत्रासह बुधादित्य राजयोग आहे. त्यामुळे अशा शुभ योगाचा फायदा 5 राशींच्या लोकांना होणार आहे. वृषभ राशीच्या लोकांसाठी सोमवती अमावस्या लाभदायक ठरणार आहे. या लोकांना चांगली बातमी मिळणार आहे. धार्मिक कार्यात रस वाढणार आहे. नोकरदार लोकांना आठवड्याच्या पहिल्या दिवशी नवीन जबाबदाऱ्या देण्यात येणार आहेत. व्यावसायिकांना चांगले पैसे कमवण्याची संधी मिळणार आहे, ज्यामुळे त्यांच्या व्यवसायाची विश्वासार्हता द्विगुणित वाढ होणार आहे. कौटुंबिक आणि वैवाहिक जीवनाबद्दल आनंद आणि परस्पर संबंध घट्ट करणारा ठरणार आहे. सिंह राशींच्या लोकांसाठी भगवान शंकरांचा अपार आशीर्वाद लाभणार आहे. तुमची अपूर्ण कामं पूर्ण होणार आहेत. जीवनात प्रगतीच्या नवीन कल्पना तुम्हाला लाभदायक ठरणार आहेत. तुमची प्रतिकारशक्ती वाढणार आहे, तसेच तुमचं आरोग्य सुधारणार आहे. जोडीदारासोबत रोमॅन्टिक डिनरसाठी जाणार आहात. तुमचे नातेसंबंध मजबूत होणार आहेत. नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी सोमवती अमावस्या शुभ ठरणार आहे. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांना नशीब साथ मिळणार आहे, ज्यामुळे तुमच्या अपूर्ण इच्छा पूर्ण होणार आहेत. पैसे कमवण्याच्या नवीन कल्पना देखील तुम्हाला फायदेशीर ठरणार आहेत. कौटुंबिक जीवनात सुखशांती असणार आहे. पालकांना आपल्या मुलांची प्रगती पाहून आनंद मिळणार आहे. धनवृद्धीमुळे आर्थिक स्थिती सुधारणार आहे. धनुरास. धनुराशीच्या लोकांसाठी अपूर्ण काम पूर्ण होणार आहेत. सामाजिक कार्यात सहभागी होण्यासाठी तुमचा उत्साह वाढणार आहे. जिद्दीने काम पूर्ण कराल तर त्यात तुम्हाला यश मिळणार आहे. तुमच्या आत्मविश्वासाला चांगली चालना मिळणार आहे. तुम्ही तुमचं काम आनंदाने पूर्ण करणार आहात. नवीन नोकरी मिळण्यासाठी तुम्हाला काही लोक मदत करणार आहेत. कुंभरास. कुंभ राशीच्या लोकांचं वर्तन शांत असल्याने कामाच्या ठिकाणी तुम्हाला यश प्राप्त होणार आहे. व्यावसायिकांना चांगला आर्थिक लाभ होणार आहे. तुम्ही केलेली गुंतवणूक फलदायी ठरणार आहे. महादेवाच्या कृपेने तुमची आर्थिक लाभाची इच्छा पूर्ण होणार आहे. तुम्ही बचत करण्यात यशस्वी होणार आहात. कुटुंबातील समस्यांशी संबंधित तुमचे चांगले होणार आहे. घरातील वातावरण आनंदी असणार आहे. याशिवाय कुटुंबातील सदस्याला सरकारी नोकरीही मिळण्याची शक्यता आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.